नमस्कार.
हो.
आज आपण जरा एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, परदेशात वैद्यकीय शिक्षण.
हो.
आपल्याकडे मेडशाईन एज्युकेशनल कन्सल्टन्सी म्हणून एक संस्था आहे, त्याबद्दल थोडी माहिती आली आहे.
अच्छा.
तर अ, म्हटलं बघूया काय आहे नक्की हे, ही संस्था काय करते, कशी मदत करते, हे जरा समजून घेऊ.
हो, म्हणजे फोकस मेडशाईनवर आहे आज. सांगलीत आहे बहुतेक ही संस्था, बरोबर?
हो, पत्त्यावरून तरी तसंच दिसतंय.
आणि या माहितीत एक महत्वाची गोष्ट म्हणजे याचं नेतृत्व डॉक्टर मकसूद तांबोळी करतात.
हम्म.
आणि विशेष म्हणजे त्यांनी स्वतः रशियामधनं एमबीबीएस केलंय आणि डी ऑर्थो सुद्धा.
अरे वा, म्हणजे हा खूप मोठा प्लस पॉइंट झाला.
अगदी, म्हणजे सल्लागार म्हणून नाही फक्त, तर ज्यांनी स्वतः तो मार्ग अनुभवलाय अशी व्यक्ती आहे.
बरोबर, म्हणजे विद्यार्थ्यांना ज्या प्रोसेसमधून जायचंय तिथून ते स्वतः गेलेत.
एक्झॅक्टली.
तर माहिती असं सांगते की ही संस्था परदेशात एमबीबीएस करू इच्छिणाऱ्यांसाठी मार्गदर्शन करते.
हो.
आणि असंही म्हटलंय की त्यांच्यामुळे बरेच विद्यार्थी यशस्वी पण झाले आहेत.
बरोबर. आणि हे जे मार्गदर्शन आहे ना, ते फक्त म्हणजे अर्ज कसा करायचा एवढंच नाहीये.
अच्छा.
नाही, या माहितीत स्पष्ट म्हटलंय की ते संपूर्ण प्रोसेसमध्ये मार्गदर्शन व सहाय्य देतात, असं आश्वासन आहे त्यांचं.
ओके, म्हणजे मग अ, नक्की काय काय येतं यात? प्रवेश प्रक्रिया, व्हिसा?
बहुतेक तेच अपेक्षित असावं. प्रवेश, व्हिसा प्रक्रिया, प्रवासाची सोय आणि कदाचित शिक्षण सुरू झाल्यावर पण काही मदत असेल.
हं, म्हणजे फक्त माहिती नाही तर ॲक्च्युअल मदत, हँड होल्डिंग सपोर्ट म्हणता येईल का?
तसाच काहीसा प्रकार दिसतोय आणि म्हणूनच कदाचित त्या माहितीत त्यांना विश्वासार्ह व अनुभवी संस्था असं म्हटलंय.
हम्म, विश्वासार्ह आणि अनुभवी.
हो. आता अर्थात हे किती खरं आहे हे तर ज्याचा त्याचा अनुभव ठरवेल, पण डॉक्टर तांबोळींचा स्वतःचा अनुभव हा त्यांच्या अनुभवाचा बेस असू शकतो.
नक्कीच, ते एक लॉजिकल कनेक्शन वाटतंय.
हो ना, कारण संस्थेच्या प्रमुखाला जर तिकडच्या शिक्षणाचा अनुभव असेल
तो विद्यार्थ्यांना एक विश्वास वाटतो की नाही, की यांना माहितीये काय अडचणी येऊ शकतात, काय खाचखळगे आहेत.
अगदी बरोबर. पण तरीही कोणतीही कन्सल्टन्सी निवडताना स्वतः खात्री करणं हे तर आलंच.
ते तर आहेच, आणि त्यासाठी बहुतेक त्यांनी संपर्क क्रमांक दिले असावेत.
हो, दिलेत ना, दोन नंबर्स आहेत.
हां, अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य त्र्याण्णव शून्य तीन पंच्याऐंशी आणि दुसरा आहे ब्याण्णव शून्य चार छासष्ट एकोणपन्नास वीस.
बरोबर.
आणि पत्ता पण दिलाय, कोरे पर्ल अपार्टमेंट, दुसरा मजला, फ्लॅट नंबर दोन, महालक्ष्मी चौक, विश्रामबाग, सांगली.
स्पष्ट पत्ता आहे.
म्हणजे माहिती पडताळायला किंवा थेट भेटायला सोपं आहे.
हो.
तर थोडक्यात काय, तर ही माहिती सांगलीतल्या मेडशाईन कन्सल्टन्सीबद्दल आहे, डॉक्टर तांबोळींच्या नेतृत्वाखाली चालते, ज्यांना रशियातील शिक्षणाचा अनुभव आहे.
आणि ती संस्था परदेशातील एमबीबीएससाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत मदत करते असा दावा करते.
बरोबर, हा आहे त्या माहितीचा सारांश.
हे सगळं ऐकून एक विचार येतो मनात की परदेशात शिक्षण घेणं हे ठीक आहे, अनेकांना जायचं असतं.
हम्म.
पण फक्त संधी दिसणं महत्वाचं आहे की त्या संधीपर्यंत पोहोचण्यासाठी आणि तिथे टिकून राहण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळणं जास्त गरजेचं आहे.
अगदी. विशेषतः मेडिकलसारख्या फील्डमध्ये, जिथे खूप मोठी गुंतवणूक असते, वेळेची, पैशाची.
बरोबर. म्हणजे केवळ संधी महत्वाची की त्यासोबतचं योग्य मार्गदर्शन, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.
नक्कीच.